देशभरात आज छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होतीये. तर आग्र्याच्या किल्ल्याबाहेरून शिवप्रेमींशी संवाद साधला आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती आग्र्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा लाल किल्ल्यासमोरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पूर्णपणे या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे फुलांनी. आणि दुसरीकडे मी तुम्हाला आज याच लाल किल्ल्यामध्ये अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं आतमध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला गेला, अगदी त्याच्या समोरच या ठिकाणी शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. आणि हे महाराष्ट्रातले सगळे मराठी माणसं आहेत जी आग्र्यामध्ये कुठल्या ना कुठल्या कामासाठी आलेले आहेत आणि आज ते शिवजयंती साजरी करण्यासाठी आग्र्याच्या लाल किल्ल्याच्या बाहेर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आज हा जो तुम्हाला आग्राचा किल्ला दिसतो आहे त्याच्या आतमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर राजे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी 7 वाजता सोहळा आयोजित केला जाणार आहे. आणि हे सगळे मराठी बांधव आहेत जे आग्र्यामध्ये या ठिकाणी राहतात आणि आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. आजचा दिवस तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे? महाराष्ट्रात जाता येत नाही, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी विलीन व्हायला तुम्ही लाल किल्ल्यासमोर आलाय.
आजचा दिवस हा किती महत्वाचा आहे हा शब्दात सांगण्यासारखा नाहीये, त्याच्यासाठी शब्द अपुरे पडतील, कारण की माझा महाराज हा एका शब्दात सांगण्यासारखे नाहीये. आणि मी सगळ्यात पहिले वंदन जर करायचं ठरलं तर जिजाऊ मातेला करेल, कारण की जिजाऊ मातेने असा वीरपुत्र आम्हाला या धरतीला दिला.
मी महाराष्ट्रातून सांगलीचे आहोत. माझं नाव प्रल्हाद पांडुरंग माने आहे.
आज किती उत्साह आहे इथे?
आज इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव भरघोस सर्व तरुणांच्या मनामध्ये आहे आणि जल्लोषानं शिवजयंती साजरी होत आहे.
लेझर शो असेल, जो हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज किल्ल्याचा जो इतिहास आहे तो देखील आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि इथे मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा उत्साह शब्दात वर्णन करणं शक्य नाही, हे देखील इथल्या जे शिवभक्त आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आग्र्यामध्ये देखील महाराष्ट्राप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, आग्रा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.